चॉक द्या, चॉक काढा, चॉक काढा, बेस वाढवा जरा, घ्या तिकडे गिअर टाक, चला चला जरा चला. तर मित्रांनो अशा पद्धतीनं हे ब्लोअर आहे. तर त्याचबरोबर आपल्याकडं तर ऑटोमॅटिक चालणारा ब्लोअर हा, ह्याचा आपण थोडासा डेमो शेतकऱ्यांना दाखवत आहे कसा चालतो. रोहनला आपण बसवून पण या ठिकाणी दाखवणार आहे. येताना बसा ह्याच्यावर तिकडून येताना. हा, याला ट्रॅक्टरची गरज नाही. मित्रांनो अशा पद्धतीनं हा ऑटोमॅटिक चालतो आणि हा ब्लोअर म्हणजे शेतकऱ्यासाठी वरदान ठरलेला आहे. ट्रॅक्टरची गरज नसणारा ब्लोअर. अगदी कमी जागेमध्ये सुद्धा हा वळतोय बघा, कमी जागेमध्ये वळतोय. तर मित्रांनो ही आपल्याकडे अशा वेगवेगळ्या प्रकारचे हे आहे, ब्रश कटर आहेत, इंजिन STP आहे. त्यानंतर ह्या आपण स्कीम लावली बघा नवीन, ही गाडीची स्कीम आहे 3,95,000 रुपये. तर लगा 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 रोहन काय केलं, रोहन काय केलं, काय झालं?
काय झालं, चालूच नाही. काही चालू होत नव्हतं म्हणून मी म्हणलं आता उलट्याला उलटा करून बघा एकदा काय झाले.
मित्रांनो रोहननं ब्लोअर उलटा केलाय, तुम्हाला पण बघायला या ठिकाणी मिळेल कसा ब्लोअर आहे. तेव्हा या ठिकाणी ही डिफरन्शियल गिअरबॉक्स याला या ठिकाणी जोडलेला आहे, रिक्षाचा गिअरबॉक्स आहे. तर अशा पद्धतीने रोहन करा, सरळ करा ह्याला.
थांबा थांबा करतो. चालू होत नाही
फवारायचं नाही का?
हा हा, फवारायचंच आहे.
फवारायच दिसत नाही का? फवारायचं म्हणजे असं ना, डेमो बघायचा हो.
सर अंगावर येईल, अंगावर येईल.
केवढं लागणार त्याचं? ह्याच्यावर चालू आहे का? हे म्हणजे पुढे वाढत चालतं का?
तर आता बघू बरं चालू होतंय का.
बॅटरी वायर सोडवली एक तुझी.
हा हा, झाला का? करा फिरवा. हे रेस वायर अडकली आत. मित्रांनो रिवर्स सुद्धा चालतोय हा, पाठीमाग सुद्धा या ठिकाणी जातो रिवर्स. तर या ठिकाणी बघा पायाने घेर टाकतोय रोहन. हा जाऊ दे. हवा किती लागते तर आपण शेतकऱ्यासनी विचारूया. हवा मारतय का? किती हवा मारतय?
हो, हवा खूप मारते.
हा, तर भरपूर हवा मारतय मित्रांनो.
खूप हवा आहे.
तर याच्यामध्ये पाणी जर टाकलं तर भरपूर हवा या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आपण एक प्रयोग करूया. गणेश ही दाखव या ठिकाणी हवा बघूया. हवा हो, ह्या हवा बघ मित्रांनो, हवा बघा या ठिकाणी. सगळं दाखवायचं असतं ना, तेवढंच जात. तर मित्रांनो ब्लोअर पाहण्यासाठी भरपूर आपले हे शेतकरी बांधव आलेले आहेत. त्या खुर्ची उभा. मित्रांनो हा ब्लोअर आहे ऑटोमॅटिक चालणारा आणि सध्या ह्याला स्कीम पण चालू आहे. Autorun blowar <laughs> ते चिटकलं माग. जाऊ द्या. हे थांब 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 रोहन, ते हवा ओढून घेते. हा जाऊ जाग्यावर जाऊ.
नमस्कार. तर आपले सर या ठिकाणी आलेले आहेत. काय नाव सर आपलं?
प्रमोद पंढरीनाथ खाडे.
गाव?
कांदेवाडी, धारोळ तालुका, जिल्हा बीड.
बर, कशासाठी आला वगैरे काय?
अपोलो ट्रॅक्टरसाठी आलो.
अपोलो ट्रॅक्टरसाठी सर आलेले आहेत. तुमचं आमच्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि अपोलो ट्रॅक्टर तुम्हाला सगळी माहिती आम्ही देतो या ठिकाणी, हं. मित्रांनो, धन्यवाद.